नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्रम घुले, ओवी ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण माझ्या कांद्या प्लॉटमध्ये, तर ह्या कांद्याची लागवड मी वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला केली होती. तर आपण आता ह्या कांद्याला पहिला डोस टाकणार आहे खताचा. तर त्याआधी शेतकरी मित्रांनो, मी या कांद्याचं नियोजन काय काय केलं यासोबत मी ह्याबद्दल मी तुमच्यासोबत थोडी चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला कांदा लागवड झाल्यानंतर दहा दिवसांनी आपण पहिला स्प्रे घेतला होता. तर त्या स्प्रेमध्ये आपण इमिडाक्लोप्रिड आणि साप पावडर घेतलं होतं, सोबत एकोणीस एकोणीस असा स्प्रे आपण घेतला होता सुरुवातीला. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची स्थिती बघता अजून एक चार ते पाच दिवसांनी आणखी एक स्प्रे घ्यायला लागेल असं वाटतंय. तर आपण आता सध्या तरी पहिला डोस खताचा देणार आहे. तर खताचा डोस कोणता देणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपण चोवीस चोवीस झिरो हे खत आपण महाधन कंपनीचं खत वापरणार आहे. तर चोवीस चोवीस झिरो खत का? तर शेतकरी मित्रांनो, त्यात चोवीस टक्के नायट्रेट आहे, ते अमोनिकल स्वरूपातलं, ते लगेच पिकाला लागू होतं आणि चोवीस टक्के त्यात फॉस्फरस आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेत कांदा पिकाच्या फॉस्फरस खूप गरजेचं आहे. फॉस्फरसमुळं आपल्या कांदा पिकाच्या मुळा पांढऱ्या मुळा चांगली वाढ होते आणि आपल्या नवीन पातीची संख्या वाढायला चांगली मदत होते. तर चोवीस चोवीस झिरो हे खत शेतकरी मित्रांनो तुम्ही अवश्य वापरा. मी तर फक्त सिंगल चोवीस चोवीस झिरो खत वापरतो, दुसरं काय त्यात वापरत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही दुसरं पण वापरू शकता. चोवीस चोवीस झिरो प्लस तुम्ही त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता. दहा सव्वीस सव्वीसचा शक्यतो दुसरा डोस केलेला बरा होईल, पण सुरुवातीच्या डोसमध्ये चोवीस चोवीस झिरोसोबत तुम्ही मिक्स मायक्रोन्युट्रिएंट वापरू शकता किंवा तुमच्या रानाला जास्त हुमणीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही फर्टेरासुद्धा वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला कांद्याचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटचं आता आपण सुरुवातीला जे काय नियोजन आहे ते तुम्हाला सांगितलं, नंतरचा दुसरा डोसचं काय काय नियोजन आहे ते तुम्हाला व्हिडिओ करून नक्की सांगेन. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.